नमस्कार मित्रांनो, गेल्या बारा दिवसापासनं चाललेल्या नाटकाचा शेवट चांगला झाला, गोड झाला आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घ्यायला सज्ज झाले. उद्या म्हणजे पाच डिसेंबर संध्याकाळी साडेपाच वाजता देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. अर्थात शपथ तिसऱ्यांदा घेणार असले तरी कार्यकाळ हा तशा अर्थाने दुसराच आहे, कारण गेल्या वेळेला जो अपघात घडवण्यात आला, अपघात नाही घातपात, घातपात घडवण्यात आला, त्याच्यामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर एक मोठा डाग लागला होता, एक प्रचंड मोठा अपमान झाला होता. आता तो अपमान व्याजासह फेडून देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला सज्ज आहेत. जो लढा गेली पाच वर्ष या यूट्यूबच्या माध्यमातून मी असेन किंवा माझ्यापेक्षा जास्त सुशील प्रभाकर भाऊ, त्याच्या पहिल्यापासूनच म्हणजे भाऊंच्या मुलाखतीपासूनच हे सगळं सुरू झालं होतं, अश्विन जो आता आपल्यासोबत नाही आहे आणि इतरही जे लढत होते त्यांना आज कृतकृत्य झाल्यासारखं वाटत असेल. मला आठवत आहे जेव्हा देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते झाले होते तेव्हा संजय राऊत यांनी उद्दामपणे एक ट्विट केलं होतं. त्या ट्विटचा आशय असा होता की विरोधी पक्ष संपवायला निघालेल्या भाजपाच्या देवेंद्र फडणवीसांना विरोधी पक्ष नेते व्हावं लागतंय, त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा. म्हणजे बघा, तुम्ही विरोधी पक्षांना संपवायला निघाला होतात, पण राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि देशाचे भावी पंतप्रधान असलेल्या शरद पवारांनी कशा प्रकारे बाजी पलटवली आणि तुम्हालाच आता विरोधी पक्ष नेते व्हावं लागतंय. याच्यात बाजी शरद पवारांनी पलटवलीपेक्षा उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली, ज्यासाठी मतं मागितली सत्तेसाठी, ती सगळी तत्व पायदळीत उडवली. आता मी गेल्या पाच वर्षाच्या भूतकाळात जात नाहीत, कशा प्रकारे पहिली अडीच वर्ष उद्दामपणे सरकार चालवलं, आपल्या विरुद्ध बोलणाऱ्या कोणालाही सोडलं नाही, कोणाला तुरुंगात टाकलं, कोणाला मारहाण केली. पण आता ते सगळं झालं गेलं, विसरता येण्यासारखं नसलं तरी मागे सोडून एक नवीन सुरुवात करणं आवश्यक आहे, एका नवीन महाराष्ट्रासाठी पुढे जाणं आवश्यक आहे आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीसांशिवाय दुसरा कोणी योग्य व्यक्ती आजच्या घडीला उपलब्ध नाही.
गेले बारा दिवस, बारा नाही आता अकरा दिवस म्हणा, जे काही चालू होतं त्याच्यामुळे अनेकांच्या मनात शंका उपस्थित झाली, खुद्द मला देखील. कारण आपल्याला आठवत असेल वर्षभरापूर्वी जेव्हा मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या तिन्ही राज्यांमध्ये भाजपाला विजय मिळाला होता आणि विजय मिळाल्यावर एक असं बोललं जाऊ लागलं होतं की एवढा मोठा विजय मिळाल्यावर या विजयाच्या शिल्पकारांना किंवा या विजयाच्या क्षणी ज्यांनी भाजपाचं नेतृत्व केलं होतं त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायला काही हरकत नव्हती. ठीक आहे, राजस्थानचं मी समजू शकतो कारण याच्यामध्ये भाजपानी संघांनी सूत्र हातात घेतली होती, वसुंधरा राजेंचं नाव होतं, पण खरं निवडणूक नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या ताकदीवर लढली गेली होती. छत्तीसगडचं मी समजू शकतो, पण मध्य प्रदेशसारख्या राज्यात शिवराज सिंग चौहान यांच्यामुळे भाजपाला सत्ता मिळाली, एवढा मोठा विजय मिळाला, लाडकी बहीण तिथे सगळ्यात पहिले किंवा दुसऱ्यांदा कामाला आली आणि त्याच्यानंतर देखील त्यांना मुख्यमंत्रीपद न देता मोहन यादव यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. मोहन यादव तसे शिवराज सिंग चौहान यांच्या जवळचे पण होते, केंद्र सरकारच्या जे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्याही जवळचे होते, पण त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं आणि त्यामुळे महाराष्ट्रात काय होणार याची सगळ्यांना चिंता होती. अगदी जे भाजपाचे पाठीराखे होते त्यांनाही अशी भीती वाटत होती की महाराष्ट्रात पण असा काही प्रयोग होणार का. सुदैवाने तसं झालं नाही, म्हणजे खात्री होती तसं होणार नाही, कारण महाराष्ट्रातल्या विजयाचं पूर्णतः श्रेय हे महायुती सरकारचं होतं, देवेंद्र फडणवीसांचं होतं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं होतं आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी दाखवलेल्या समजूतदारपणाचं होतं, कॉर्डिनेशनचं होतं. खास करून अजित पवारांच्यावर तर खास करून अनेकदा आरोप झाले, भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांना मतदान करायलाही करायचं का नाही करायचं का नाही अशी घालमेल होत होती, पण तरी देखील सगळ्यांनी शांतपणे संयमाने काम केलं. अर्थातच नरेंद्र मोदींचं नेतृत्व कोणालाही नाकारता येत नाही, पण एवढा मोठा विजय मिळेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. लोकसभेमध्ये ज्या सहा सात कारणांचा फटका बसला त्या प्रत्येक गोष्टीवर खोलात जाऊन काम करण्यात आलं आणि त्याचा परिणाम असा झाला की या सातीच्या साती गोष्टींमध्ये महायुतीला जबरदस्त यश मिळालं. महायुतीला जसं यश मिळालं तसं महाविकास आघाडी गर्वाच्या घरात राहत होती, ते गर्वाचं घर खाली झालं. तिथे सत्ता आणण्यासाठी परिश्रम करायच्या ऐवजी मुख्यमंत्रीपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून असलेल्यांची गर्दी जास्त झाली होती. लोकसभेत जे झालं त्याच्यावर मोठं काहीतरी विधानसभेत होईल आणि त्यामुळे आपल्याला मेहनत करायचीच गरज नाही. म्हणजे ससा कासवाची शर्यत याची तुलना करणं योग्य होणार नाही, कारण जर ससा कोणी असेल तर तो भाजप आहे किंवा महायुती आहे. त्यामुळे ससा त्याच्या ओव्हर कॉन्फिडंट, अति आत्मविश्वासापोटी लोकसभेला त्याला फटका बसला होता. पण यावेळेला या कासवाला गर्व झाला की आपणच म्हणजे ससा काय आपल्याला हरवू शकत नाही, आपणच जिंकणार, आणि म्हणून कासवच झोपल्यासारखी अवस्था झाली आणि खरोखरच कूर्मगती महाविकास आघाडीची जी झाली. आता देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार बनतंय, या सरकार पुढे आव्हानं कमी नसणार आहेत. सगळ्यात पहिले राज्याला आर्थिक शिस्त लावणं त्याचं आव्हान असणार आहे. याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीत एक उत्तम प्रशासक म्हणून राज्य चालवलं होतं. राज्याची आर्थिक शिस्त मोडून दिली नव्हती. पण त्याच्यानंतर आलेलं कोविड असेल आणि त्याच्यानंतर दोन हजार बावीस साली ज्या प्रकारे हे सरकार स्थापन झालं आणि एकनाथ शिंदेंना खूप मेहनत करावी लागली लोकांपर्यंत हे पोचवायला की आपण फक्त ठाणे जिल्ह्यापुरतेचे नेते नाही होत, आपण महाराष्ट्राचे नेते होत, आपण शिवसेनेचे नेते होत. आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन ज्या सामान्य लोकांना रोजच्या राजकारणात रस नसतो अशाही लोकांचं आपण नेतृत्व करू शकतो हे एकनाथ शिंदेंनी दाखवून दिलं. पण ते दाखवण्यासाठी त्याचा भार राज्याच्या तिजोरीला सोसावा लागला. काही हरकत नाही, कारण महाविकास आघाडी ज्या प्रकारचे उपद्व्याप करत होते ते बघता खर्च झाला तरी होऊ दे खर्च असं म्हणून आपल्याला पुढे जाता येतं, पण तरी देखील असा खर्च पुढची पाच वर्ष चालू ठेवता येणार नाही आणि त्यामुळे राज्याला आर्थिक शिस्त लावावी लागेल. दुसरी गोष्ट, हिंदुत्वाचा मुद्दा हा निवडणुकांपुरता नव्हता. आज जर तुम्ही देवेंद्र फडणवीसांचं भाषण, त्यांचा गटनेता म्हणून औपचारिकरित्या निवड झाल्यावर त्यांचं जर भाषण ऐकलं तर त्याच्यातही त्यांनी एक हे तो सेफ हेचा नारा दिला. म्हणजे हिंदुत्वाची वाटचाल सोबत होत असणार आहे. कारण लक्षात घ्या मित्रांनो, विकास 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 किती बोललं, किती लाख कोटी रुपयांचे रस्ते बांधले, रेल्वे बांधल्या, विमानतळ बांधले, तरी राज्यातल्या बारा तेरा कोटी जनतेला त्या सगळ्याचा फायदा होतोच असं नाही. आणि अनेकदा माणसाची प्रवृत्ती अशी असते की तुम्हाला जर घालायला नवीन शर्ट मिळाला आणि तुमच्या शेजाऱ्याला शर्ट आणि पॅन्ट दोन्ही मिळालं तर खरं तुम्ही आनंदी व्हायला पाहिजे की आपल्याला घालायला नवीन शर्ट मिळाला, पण शेजारच्याला शर्ट पॅन्ट मिळाल्याचं दुःख माणसाला जास्त होतं आणि अनेकदा त्या नापसंतीतून तो मतदान करू शकतो. आणि त्यामुळे विकासाच्या मार्गावर पुढे जाताना, आणि ते जावंच लागणार आहे, याचं कारण महाराष्ट्राने पायाभूत सुविधा प्रकल्पात देशभरात आघाडी घेतली, पण यातले अनेक प्रकल्प महाराष्ट्राने मोठं कर्ज घेऊन पुढे नेण्याचं योजलं आहे आणि हे प्रकल्प वेळेत पूर्ण होणं, किफायतशीर खर्चात ते पूर्ण होणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यातला हा रस्ता आपल्याला चुकता येणार नाही.
पण हे करता करता लोकांच्या अस्मितेवर तिला फुंकर घालून, तिला कुरवाळून एक महाराष्ट्रव्यापी ओळख ती आत्तापर्यंत दुर्दैवाने महाराष्ट्रात नव्हती. विदर्भ वेगळा, पश्चिम महाराष्ट्र वेगळा, उत्तर महाराष्ट्र वेगळा, कोकण, मुंबई, मुंबईचं तर वेगळीच अवस्था. ठाणे आणि मुंबईतही एकवाक्यता नव्हती. ठाणे म्हणजे आता महाठाणे, जे ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार, पनवेल सगळा हा जो सगळा भाग आहे. मुंबईच्या बाहेरची मुंबई आणि मुंबई याच्यामध्येही एकवाक्यता नव्हती. या सगळ्यातनं एक महाराष्ट्रीय ओळख तयार करणं आवश्यक आहे. जातीपातीत वाटला गेलेला महाराष्ट्र, जातीयवाद फोफावून महाराष्ट्राचं राजकारण पुढे नेण्याचा गेली पंचवीस वर्षाचा प्रयत्न अजितदादांनी हाणून पाडलेला आहे आणि त्याच्यावर आधारित आपल्याला नवीन ओळख तयार करणं आवश्यक आहे. आणि हे सगळं करत असताना, या सगळ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन जात असताना त्यांचा स्वाभिमान कुठे हर्ट होणार नाही, पण दुसरीकडे आपलं सरकार आलंय म्हणून काही करायची मुभा त्यांना मिळणार नाही. याही गोष्टी देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून लक्षात घ्याव्या लागतील. आव्हानं तर रोज येतील. चौदा ते एकोणीस या कालावधीत तुम्ही आठवा किती प्रकारे त्रास द्यायचा प्रयत्न करण्यात आला. हे कोरेगाव भीमाचं प्रकरण ज्या प्रकारे पुढे आणलं, अर्बन नक्षलवाद पुढे आणला, याच्याहून मोठी आव्हानं त्यांच्यासमोर उभी केली जातील आणि त्यामुळे ही लढाई सुरू राहायला पाहिजे, हा विचार पुढे नेणं सुरू राहायला पाहिजे. पण आज या सगळ्याची उजळणी करण्यापेक्षा आजचा आनंदाचा दिवस आहे. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाची शपथविधी उद्या आहे, त्याच्यासाठी भरपूर शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, कारण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे हा जो समांतर माध्यम उभं करून त्याच्याद्वारे आपला लढा, कारण कसं होतं अनेकदा असं होतं की राजकीय पक्षाचे नेते मुख्य प्रवाहातल्या माध्यमांकडे जातात, कारण त्यांच्याकडे आर्थिक ताकद असते, त्यांच्याकडे नॅरेटिव्ह सेट करण्याची ताकद असते आणि ते त्यामुळे तिथे जाऊन बोलतात. त्यांना असं वाटत असतं की जे आपले मतदार नाहीत त्यांच्यापर्यंतही पोचायला हवं. परंतु परंतु जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत, जे पक्षाचे सक्रिय सदस्य नसतील पण मूक समर्थक आहेत, त्यांना आपण ही लढाई हरत नाही आहोत हा मनात विश्वास कायम राहणं आवश्यक असतं. पाच वर्ष हा लढा अवघड होता आणि तो लढायला तुम्ही सगळ्यांनी बळ दिलं, त्यामुळे तुमचंही अभिनंदन. नवीन महाराष्ट्र घडवण्यासाठी महायुती सरकारबरोबर आपल्या सगळ्यांच्याही योगदानाची गरज आहे आणि ते योगदान आपण अशाच प्रकारे देत राहाल. आपापल्या परीने ज्या काही चांगल्या गोष्टी होत आहेत त्या अधिकाधिक लोकांपर्यंत पोचवाल. ज्या काही गोष्टी चुकत आहेत, कारण हेही सरकार चुका करणार आहे, त्या चुकांसाठी योग्य पद्धतीने सरकारचा कान ओढाल किंवा ओढायला आम्हाला मदत कराल अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.